नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत लेणीला भेट द्यायला. तर त्यापूर्वी आम्ही गाडीमध्ये खूप मज्जा केली.
नांदन नांदन होतर माझ नांदन, आज नांदन नांदन होतर माझ नांदन. भीमाच्या संसारी कसं की पुर चांदन, भीमाच्या संसारी कसं की पुर चांदन.
आता आम्ही पोचलो आहोत ऐतिहासिक, भव्य आणि जगप्रसिद्ध लेणी म्हणजे ती आहे Ellora लेणी. खरंच मित्रांनो, इथे आल्यावर खूप छान वाटतं, मस्त वाटतं. वातावरण तर खूपच छान आहे आणि त्यात पावसाचे दिवस होते. इथला जो इतिहास, कला, शिल्पकला बघून आपलं मन अगदी भारावून जातं. ह्या ज्या लेण्या आहेत ह्या 5व्या ते 10व्या शतकामध्ये कोरलेल्या आहेत. बघा किती छान आहे. आणि मी मुलांना इथे जाणून बुजून लेणीला भेट देण्यासाठी घेऊन आले, कारण त्यांनासुद्धा कळायला पाहिजे की लेण्या म्हणजे काय असतात, नेमकं काय आहे तिथे, कोरीव काम म्हणजे काय. तिथली आपण प्रत्येक मूर्ती बघितल्यावरती त्यातलं जे कोरीव काम आहे ते जिवंत असल्यासारखं वाटते. आणि तसंच ही 20 रुपयाची नोट दिसत आहे, त्यावरती हे शिल्प आहे, त्याचं चित्र आहे. बघा की आपण आणि पुढे आम्ही लेणी क्रमांक 10मध्ये गेल्यावरती तिथे आपल्याला एक वॉटरफॉल पण दिसत आहे.
चल लवकर.
तर ही आहे लेणी क्रमांक 10. इथे दरवर्षी म्हणजे किरणोत्सव महोत्सव असतो आणि आम्ही इथे थोडीशी बुद्धवंदना घेतलेली आहे. ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे सूर्यकिरण आहे ते भगवान बुद्धांच्या चेहऱ्यावर येतात, त्यामुळे अनेक लोक इथे बघण्यासाठी येत असतात. आम्ही इथे थोडेसे काही फोटो काढलेले आहेत मुलांचे. मुलांनी देखील खूप मज्जा केलेली आहे. छान अनुभव आम्हाला लेणीतून मिळालेला आहे. सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.